तुम्ही नेमके कोण आहात? तुम्ही व्यंगचित्रकार आहात, तुम्ही राजकारणी आहात, तुम्ही जगदंबेचे भक्त आहात की आणखी कोण आहात? कोण आहात तुम्ही नेमके?
त्याचं उत्तर मी देऊ शकणार नाही, देता येणार नाही, ते गहन आहे. मी काही जादूटोणे करत नाही, आणखीन काय हे करत नाही काही. बरं, माझा त्याच्यावर विश्वास नाही, समजलं? अंधश्रद्धेवरती माझा विश्वास नाही, माझी श्रद्धा आहे बस.
बाळासाहेब, एक प्रश्न माझा विचारायचा राहिला, विचारू का?
अजून संपतच नाही.
नाही, खूप विचारायचं आहे, आणखी 10-12 मुलाखती होतील, पण आता हे पहिलं आहे म्हणून.
बरं,
हनिकेन 25 करू आपण.
10-12 आकडा फार कमी आहे.
हनिकेन बियर भारतात मिळत नव्हती तेव्हा हनिकेन बियर कोण पितं तर balasaheb thackeray असं आम्ही ऐकलेलं होतं.
पितच होतं ना माझं सगळं.
हनिकेन ही तुमची आवडती बियर आहे,
नाही, आता नाही. मी माझा कारभार उघडा आहे, लपून छपून मी काही करत नाही. मी आता वाईन पितो, तुम्ही गेला तर मी वाईन.
पण ते बरोबर आहे, पण तेव्हा तुम्हाला हनिकेन बियर आवडत होती आणि जाहीरपणे पब्लिक मिटिंगमध्ये मी बियर पितो असं सांगणारा एकम नेता भारतामध्ये कोण असेल तर balasaheb thackeray होते.
हां हो, पित होतो. मग
तुम्हाला लपवावं असं वाटलं नाही कधी?
हां, काय काय गोष्टी लपवणार तुम्ही?
लपवावं असं वाटलं नाही?
हायनिकेन लपवाल, आणखीन काही दुसरं लपवाल? लपायच्या काही गोष्टी असतात तेवढ्या लपवा, बाकी कशाला दाखवता? मग मोकळा.
तुमचा कारभार सगळा मोकळा आहे.
बरं, हायनिकेन घेत होतो मी, माझ्या पैशाने पितो, तुम्ही कशाला बोंबलता? हां, माझा आमचा तो शशी कपूर तर मला हायनिकेनचे क्रेट्स आणून द्यायचा इथेच, त्या तिथे बसायचं मी. चांगला दोस्त नव्हता, 2-3 वेळा स्वतः आला विचार, साधा जब्बा लंगा घालून. आता आजारी येताना इकडे जाऊन भेटायला पाहिजे आपण. बरं, असं आहे आमची दोस्ती फार विचित्र आहे, एक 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 एक. बरं,
तुमची फिल्मस्टारशी खूप दोस्ती आहे. दिलीप कुमार तुमच्या बरोबर इथे यायचा वर.
हां, आम्ही एकत्र जुन्या मातृश्रीमध्ये गच्चीत, बरं, त्या महिलांना ते हरभरे मिळतात ना बारशाच्या वेळेला, घोगऱ्या घोगऱ्या, ते मात तळायची, त्याच्यात ती खोबरं आणखीन कोथिंबीर टाकून.
हो,
मी त्यावेळेला बियर पित होतो, बॉटल बियर, ती घेऊन मी गच्चीत बसायचं. दिलीप कुमारचा फोन यायचा, बाला साहब क्या कर रहे हैं? म्हटलं मैं बियर पी रहा हूँ. आओ क्या? म्हटलं आ जाए. आणि दोघं गच्चीत बसायचं, मी आणि दिलीप कुमार. त्याला ते चणे आवडले भयंकर, ते घुगऱ्या, आणि हे बहुत अच्छी आहे बात. त्यानंतर त्याचे फोन यायचे, 2-3 वेळा आले, चना खाने को आओ क्या बाला साहब? म्हटलं हो. हा आमचा दोस्ती. मी दोस्ती केव्हा तोडली? त्यांनी ज्यावेळेला पाकिस्तानी किताब आहे पाकिस्तान स्वीकारला त्यावेळेला मी तोडली त्याची आणि सुनील दत्त. बरं, तो बरोबर गेला होता. म्हटलं मला नाही आवडले, तुला हिंदुस्थानने मोठा केला, पाकिस्तानने नाही.
हे असं आमचे सौदे आहेत.
पण बाळासाहेब, एवढी तुमची दोस्ती कलाकारांची, साहित्यिकांची, तरी सुद्धा सिनेमावर बंदी, वृत्तपत्रांवर बंदी किंवा आणखीन कुठचं पुस्तक असेल तर ते जाळून टाका, हे कसं काय? हे कुठे तुमच्यातल्या कलाकारात बसतं?
साहित्यावरती कसली बंदी टाकली मी?
नाही, मध्ये पुस्तक आदित्यनी जे केलं, एका रोहिंटन मिस्त्रीच्या कादंबरीला विरोध केला, तुम्ही महानगरचे अंक जाळले, महानगरवर हल्ले केले.
अहो तुम्ही ते तुम्हाला आणून दाखवू का शब्द काय ते? हां, ते शब्द बरं लावलं तर लावलं, तुम्ही स्टॉलला विकायला ठेवा ना. तुम्ही सिलेबस म्हणून का लावता कॉलेजला? त्या पोरांना शिव्या शिकवता तुम्ही कॉलेजमध्ये.
पण तुम्ही आता प्रेमात आहात म्हणून विचारतो, महानगरवर माझ्या पेपरवर तुम्ही हल्ले केले.
मग आत्तापर्यंत चाललो, मग अशी बोलतो.
नाही नाही, प्रेमा म्हणजे महानगरवर तुम्ही हल्ले नाही नाही, ते <laughs> व्हॅलेंटाईन डे आहे, बरोबर आहे,
हां, गुलाबाचं फुल आहे का रे? व्हॅलेंटाईन डे आहे ना, त्या पुरुषाने पुरुषाला दिलं तर काय हरकत आहे त्या?
काही हरकत नाही, काही हरकत नाही.
मग मग तुम्ही पोरींना देताय गोष्ट, तुम्ही पोरींना देताय निराळा.
आणि हल्ली पुरुष पुरुष पण प्रेम येतं बाळासाहेब, काही प्रश्न नाही. मला सांगा ना, तुम्ही आता मी तुमच्या समोर बसलेलो आहे. आज 80 साली मी मातोश्रीमध्ये जुन्या आलो होतो, आज इतक्या वर्षानंतर इथे आलो, मध्ये मध्ये आलो उद्धवच्या आणि खूप मुलाखती गेल्या, पण इतक्या वर्षानंतर मी तुम्हाला भेटतोय, माझ्याविषयी तुमच्या मनात राग आहे का? महानगरवर एवढे हल्ले झाले, एवढे संघर्ष झाले, माझ्याविषयी तुमच्या मनात राग आहे का?
हो, एक हलकट माणूस इतका सभ्य कसा झाला?
<laughs> बाळासाहेब, मी पहिल्यापासून एवढा सभ्य आहे.
आणि मला काय माहिती, मला अनुभव जो आला तर बोलून दाखवतोय.
आजचा अनुभव तर चांगला आहे ना?
आजचा पुरता चांगला आहे.
Thank you very much
बरं चला, असेच राहा. बरं, प्रेम वाढीच लावा. बरं,
बाळासाहेब, धन्यवाद या मुलाखतीबद्दल. मला माहिती आहे एका मुलाखतीमध्ये तुमचा सगळा प्रवास त्याचा वेध घेणं शक्य आहे. तुम्ही मला परवानगी द्या, आज जसं माझ्यावर प्रेम केलं तसं कायम करा आणि आणखी खूप मुलाखती द्या, एवढीच माझी विनंती आहे.
नक्की. फक्त आपल्या मुलाखतीचे महिलाचे दगड किती आहेत ते एकदा आकडा सांगून ठेवा मला.
तुमचा प्रवास जितका आहे तितकेच महिलाचे दगड बाळासाहेब. तो प्रवास एवढा मोठा आहे की तो कवेत घ्यायचा तर मला खूप प्रयत्न करावा लागणार आहे. धन्यवाद बाळासाहेब.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय हो.